आणण्याचा त्यांचा जो धडाका आहे त्या सगळ्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी शिरनांदगी गावचे सन्माननीय संतोषजी सीताराम थोरबोले की जे गेले अनेक वर्ष पाणी चळवळीत होते, त्याचबरोबर त्या ठिकाणी म्हैसाळच्या पाण्याविषयी अन्य पाण्याविषयी अगदी तळमळीनं बोलणारा हा कार्यकर्ता आणि या कार्यकर्त्यांना सुद्धा समाधान दादा आवताडे कशा पद्धतीनं कार्य करत आहेत आणि त्यांची कामाची पद्धत, तालुक्याला विकासभिमुख नेतृत्व मिळालेलं आहे आणि त्याचा या ठिकाणी त्या नेतृत्वाला सगळ्यांनी साथ दिली पाहिजे असं त्यांना वाटलं सगळ्याशीला की या तालुक्याचा विकास या ठिकाणी होऊ शकतो हे आमदार साहेबांनी दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी संतोषजी सीताराम थोरबोले, काशीराम भगवान कोळेकर, रमेश नामदेव आयवळे, अतुल काशीराम चोपडे हे सर्व कार्यकर्ते मंडळी आणि या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य आणि त्यांच्या नेतृत्वाखाली असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी आमचे खताळ साहेब असतील, शहाजी गायकवाड, ही सगळी तुमची जुनी जाणती बुजुर्ग माणसं आहेत ती या सगळ्यांच्या विचारानं तुम्ही आज एक चांगला महावीर जयंतीच्या निमित्तानं निर्णय घेतलेला आहे आणि आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करता आहात, त्याबद्दल या ठिकाणी पहिल्यांदा मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि या ठिकाणी या आपणा सर्वांचा या ठिकाणी प्रवेश होईल.
ज्याला बोलायला येते त्याला बोला, ज्याला बोलायला येते त्याला बोला.
काय दादा, हे आपले ग्रामपंचायत सदस्य काय नाही, त्याने आता मीडियापुढे सांगतो त्यांना कशामुळे इकडं आपल्याकडे प्रवेश केला, त्याला काय सांगतो.
प्रलंबित काम आहे.
आज या ठिकाणी शिरनांदगी ग्रामस्थ
इकडे बघ.
दोनला मीटिंग आहे ना संध्याकाळी. आबा खाली उभा राहा मी.
इकडे बघा, तुम्ही पूजा एक ठिकाणी थांबा. आता तुम्ही एकदा सगळी परत बाकीचे तुम्ही
सुरेशराव या इकडे या. उशिरा आला काय?
उशिरा एक बघिना तुम्ही.
या इकडे या.
पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, समाधान दादा आगे बढ़ो,
दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अब की बार, अब की बार भारत माता की।
ओके.
जय श्रीराम, जय श्रीराम. अब की बार, अब की बार.
काशीरामला जरा बोलू द्या दोन.
काशीरामला बोलू द्या.
शेत रक्षाबंधन पासून त्यांची आमची वागणूक नीट नसल्यामुळे आम्ही पार्टीत आम्ही आलेलो.
दादा, एक मिनिट.
झालं आणि नेतृत्व बी मान्य झालं आणि त्यांचं उडवाउडवीचे राजकारण, पळवापळवीचं राजकारण ह्या ह्या भानगडीच त्यांच्या मान्य नाही त्या आणि हे स्थायिक नाही ते. उद्या ह्या पक्षात, उद्या त्या पक्षात, म्हणजे वरमाय उंडकी तर वराड बी उंडकच म्हणतात, असा प्रकार त्यांचा झाला. हे नेतृत्वच आम्हाला मान्य नाही म्हणून आम्ही निर्णयही घेतला.
भारतीय जनता पार्टीचा. हमारा नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो, समाधान दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। समाधान दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
अब की बार, अब की बार, अब की बार.
आमदार साहेबांच्या घोषणा घ्यावा.
ऐका की, घोषणा लय भारी दिलेली आहे. फक्त आपकी बारची घोषणा द्या. 400 पार लय
दादा, ज्या वेळेला आम्ही भालके परिवारात काम केलं त्यावेळेला अगदी इमानानं त्यांच्याशी गद्दारी न करता काटेकोरपणे पार्टीची धुरा हातात घेऊन समजा व्यवस्थित केलं. भारतनाना भालके यांचं नेतृत्व आम्हाला मान्य होतं. आम्ही त्यांच्या पाठीमागं त्यांच्या मुलांना काय हेवे दावे दोन दुसरं एकाला अंगाशी धरायचं, एकालाच अंगाशी धरायचं, पार्टी उद्या एका पार्टीत जायचं, BRSमध्ये जायचं, तसं नाही मेळ लागला, त्यांचं घसरलं म्हणून पुन्हा अजितदादाकडे जायचं, अजितदादाकडे नाही घसरलं म्हणून प्रणिती शिंदे शिंदे साहेबाकडे जायचं. हे जे पळवापळवीचं राजकारण आम्हाला नाही पटलं. मग आम्ही ह्या गोष्टीचा सारासार विचार केला असता, आम्हाला दादांचं नेतृत्व पटलं, आम्हाला आमच्या गावाला ब वर्ग दर्जातनं 2 कोटी निधी दिला. आमच्या रस्त्याची कामं मार्गी लावली, सभा मंडपाचं काम मार्गी लावलं. एवढी कामं मार्गी लावली असताना, ही एवढा तळमळीचा कार्यकर्ता असताना मग विरोधक काय अफवा उठवतच असते ती, ही ह्या तानाजी सावंताकडून आणलं, ही ह्यांच्याकडून आणलं, मग असे कार्यकर्ते बोलत होते.
सगळ्या काम करत राहणार.
बोलल्याबद्दल काय, पण मला काय म्हणायचं आहे, हनुमंतानं आणलं आणि सुग्रीवानं आणलं ना अंगदानं आणलं, त्या 5 जणांचा मेळ आहे म्हणून आणलं. तू चोरट्यावनी तत्त कशाला गेला? ते 5 वेळा आहे ते म्हणतानाच ते रावणातनं लंकेतनं सीता इथं आली. मग ते अशा अनेक वल्गना करून त्यांनी अनेक गोष्टीची रचना करून लोकांना फसवणुकीचं काम करते ती. बरं, त्याच्यावर काय आमचं लक्ष नाही. त्यांच्या दोन दुसरं वागणं, त्यांची बेडवल चालणं, छाती काढणं, गुरमी ही पसंत नसल्यामुळं दादाचं नेतृत्व मान्य करून, यशवंत खताळ ह्या नेतृत्व मान्य करून आम्ही ह्यात प्रवेश केलाय. माझा मित्र काशीराम कुळेकर, रमेश आयवळे, अतुल चोपडे ही आम्ही एवढे जण आज प्रवेश केला. इथून पुढे दादा आम्ही कामाला लागणार. प्रत्येक गोष्ट फाटी शिवून गडी हलवला या आलटीवर कसा डाव बाद करायचा मला एकट्याला.
चांगल्या पद्धतीनं अधिक वेगानं करू. सगळ्यांनी आपण एकमेकांना मागचं काय झालं शाजी ऐका, आता आता जसं तू सांगितलं तसं मी सगळ्यांना सांगतो. मागचं काय झालं गेलं असलं काय चुका भूल ते सगळं आता सामावून घ्या. कुणाला काय कमी जास्त असेल तर या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट सांगा. शहाजीराव आहेत, अंकुशराव आहेत, यशवंतराव, सगळेजण तुम्ही आहे, सगळे प्रमुखच आहे. तर या निमित्तानं या आता नवीन तर सदस्य सगळे आलेलीच आहेत, पण पहिलं तुम्ही काम केलेलंच आहे सगळं मिळून. यापुढे आपण अधिक जोमानं काम करू, जेणेकरून शिरनांदगीमध्ये जे पहिले प्रलंबित प्रश्न आहेत, काय रस्त्याचे असतील, कुठं आडवाआडवी असेल, कुठं राजकीय असेल, पाण्याचा प्रश्न आहे, तर हे सगळे प्रश्न या पुढच्या कालावधीत 100% तुम्ही सगळ्यांनी साथ द्यायची हे सोडवायला. तर आपल्याला नुसतंच राजकारण करून बी आपल्याला चालणार नाही. आपल्याला यापुढं विकासाचं राजकारण केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या गावातील भागातील लोकांना पाण्याचे, रस्त्याचे प्रश्न, विजेच्या समस्या त्या सगळ्या आहेत. आता अंकुशराव वगैरे कायम सारखं असतंय, त्यांचं पाणी आलं नाही, हे आलं नाही, चालू असतंय.
तर अशाच पद्धतीनं सगळ्यांनी काय असेल त्या आपल्या अडचणी असतील 100% सांगत जावा. आणि आपण आज तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो की आपण गावातील सगळ्यात जास्तीत जास्त अडचणी आपण गावामध्ये जो असलेला बॅकलॉग आहे, जो आतापर्यंत जेवढा निधी दिलाय, तुम्ही आता म्हणत असाल एवढा निधी कधी आला नाही, पण यापेक्षाही अजून जास्त निधी अधिक स्पीडनं तुम्ही सुचवत जावा आणि मी देत जाईन. एवढं या निमित्तानं करू आणि गावाचा विकास 100% करू.
कडाडून विरोध करणारा आपल्या कामाला जय श्रीराम, जय जय श्रीराम.
दोन नेता आहेत का?